कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात पूर्ण अनागोंदी कारभार आहे कोल्हापूर शहरा जिल्ह्यामध्ये अनधिकृत शाळा कुठल्या अन अधिकृत शाळा याची कुठलीही नोंद नाही निवासी शाळा कोणी उठतं काय उठतं निवासी शाळा चालू करतो कोणाचाही याला मागपूच नाही कोण काय करतं कारभार या कार कुठल्याही कारभारावरती शासनाचा कुठलाही हे नाही म्हणजे पायपोस नाही कोणी उठतं काही करतं आज जर तुम्ही घटना बघितली तर जे शामराव पाटील वस्तीगृहात आहे ते विद्यार्थ्यांना मारहाण झाली त्या वस्तिगृहा जी मारण झाली तिथले रेक्टर काय करत होते एवढी मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होते त्या विद्यार्थ्यांना अमानुषपणे जी मारण होते त्याच्याबद्दल काय प्रशासनाने काय करणार आहे आज त्या विद्यार्थ्यांना ज्यांना मारहाण ज्या विद्यार्थ्यांनी मारण केले जे विद्यार्थी त्या व्हिडिओ मध्ये दिसतात मारहाण करतात त्यांच्यावर रॅगिंगचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांच्यावर शिस्तभंग काही कारवाई झाली पाहिजे या कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे वस्तिगृह आहेत यांची एक चौकशी समिती नेमून यांच्यावर एक सर्व वसतीगृहांची चौकशी केली पाहिजे जे अनधिकृत वस्तीगृह आहेत ती बंद केली पाहिजे कोल्हापूर शहरात कोल्हापूर जिल्ह्यात आता बाहेरून शिक्षण शिक्षण घेणाऱ्यांची विद्यार्थी संख्या खूप वाढत आहे जर आताच असं कारभार होत असेल विद्यापीठ आपल्या या असं बघितलं तर शिक्षण क्षेत्र का बिहार आहे कोल्हापूरच्या या शिक्षण क्षेत्राचा बिहार होऊ नये यासाठी शिक्षण क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्या सर्वांनी कठोर पावली उचलावी आज देखील आम्ही कोल्हापूर शहरात सेल्फ फायनान्स असेल फायनान्स असेल या विरोधात आवाज उठवत आहे गेले दोन महिने या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे निवासी शाळांनी तपासणी करावी यासाठी आम्ही सातत्याने बोलतोय परंतु याच्यावर कुठलाही शासकीय स्तरावर कुठलीही कारवाई होत नाही जर असाच कारभार राहिला तर या येत्या दिवसात महाराष्ट्र नवर्माण सेना या अधिकाऱ्यांना धडा शिकवेल शाळा राहिल्या बाजूला या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही